अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच वेळेस काय होतं, प्रत्येकाच्या जीवनामध्ये बऱ्याच जणांना काही मानसिक त्रास असतो, खूप संकट असतं, खूप दुःख असतं, मनात एक वेगळीच विचाराचं वादळ निर्माण होत असतं, सतत काही ना काही डोक्यामध्ये विचार चालू असतात आणि त्यामुळे मानसिक त्रास होतो. तर तो मानसिक त्रास कशामुळे होतो? आता बऱ्याच वेळेस काय होतं, आपल्याच जवळची माणसं आपल्याशी असं वेगळ्या पद्धतीने वागतात की ज्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो, की आपण त्यांच्याशी कितीही चांगलं वागलं तरी ते आपल्याशी वाईट वागत असतात. मग बऱ्याच वेळेस आपल्या मनात विचार येतात की माझं काही चुकलं तरी नाही ना, किंवा माझं बोलणं तरी चुकलं नाही ना, किंवा माझ्यामुळे कोणाला त्रास तर नाही ना होत, असं आपण बरेचसे विचार करत असतो. आणि आपल्याकडून कोणाला त्रास होऊ नये किंवा कोणाचं मन आपल्याकडून दुखावलं जाऊ नये याचा पण आपण विचार केला पाहिजे. त्याचबरोबर आपण स्वामी सेवेत आलेलो आहोत, स्वामी मार्गात आलेलो आहोत, त्याच्यामुळे आपल्याकडून कोणाचं मन दुखावलं जाऊ नये किंवा आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची परिपूर्ण आपण खबर घेतली पाहिजे आणि आपल्याकडून अशी काही चूक होऊ नये याचा पण आपण विचार केला पाहिजे. बघा, स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्यातील बरेच सारे बदल घडत असतात. आपण काय होतं की आता बघा, काही आपण काय करतो की इतरांबद्दल आपल्या मनात चांगले विचार आणत असतो की आपल्याला वाटतं की ह्याचं चांगलं व्हावं, त्याच्यासाठी आपण त्यांना तसं प्रोत्साहनही करत असतो. पण पुढच्या व्यक्तीला आपल्या बोलण्याची किंमत अजिबात नसते. त्यांना जे काही आहे ते त्यांचंच खरं वाटत असतं. बऱ्याच वेळेस काय होतं, आपली काही चूक नसतानाही आपल्यावर आरोप लावले जातात किंवा आपली काही चूक नसतानासुद्धा आपल्यावर काहीही बोललं जातं, त्याच्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो. त्याचबरोबर आपल्या मनात वेगवेगळे विचार, वाईट विचार यायला लागत असतात. त्याचबरोबर बघा आता काय होतं की आपण इतर लोकांशी कितीही चांगलं वागलं पण त्या समोरच्या व्यक्तीला आपण त्यांच्याशी चांगलं वागलो हे समजण्याची क्षमता नसते. मग ती त्यांची चूक आहे की आपण त्यांच्याशी कितीही चांगलं वागलो तरीही त्यांना आपलं वागण्यातील चांगुलपणा हा दिसतच नसतो. त्यांच्या मनात फक्त एकच असतं की समोरची व्यक्ती ही समजा समोरची व्यक्ती ही कडू आहे किंवा ती वाईट आहे असंच त्यांच्या मनात असतं. त्याच्यामुळे त्यांना प्रत्येक व्यक्ती ही त्याच प्रकारची दिसत असते. आपण काय करायचं की आपलं हे कार्य करत राहायचं. आपण आपल्या मनात सर्वांबद्दल चांगली भावना ठेवायची, आपलेपणाची भावना ठेवायची, आपण आपलं चांगलं कार्य करत राहायचं. जर आपण असा विचार केला, प्रत्येक वेळेस जर आपण विचार केला, तो व्यक्ती, मी त्या व्यक्तीशी किती चांगलं वागते, मी समोरच्यांशी किती चांगलं वागते, तरी पण हे माझ्याशी वाईटच वागतात, असा विचार आपण सतत मनामध्ये करतो आणि त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास होतो आणि आपल्याला या त्रासाशी नेहमी सामोरं जावं लागत असतं. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, आता तुम्ही स्वामी मार्गात आलात तर तुम्हाला सर्व काही स्वामी महाराजांवर सोपवून द्यायचं आहे. जो काही आता ज्यावेळेस आपल्या मनात एक वेगळा विचार असतो किंवा आपल्याला मन मोकळं करावं असं वाटतं, आपल्या मनातील विचार सर्व काही कुणाला तर आपल्या जवळच्या व्यक्तींना सांगून मन मोकळं करावं वाटतं, पण जवळची व्यक्ती कोणाला सांगावं याचं पण आपल्याला तितकाच त्रास होत असतो. तर सर्वात जवळची व्यक्ती म्हणजे आपली स्वामी माऊली. बघा, आपण आपल्या मनातील विचार, आपला त्रास, आपलं दुःख जर स्वामी माऊलीला सांगितलं तर ते तुमच्या दुःखावर हसणार नाहीत किंवा ते तुमची टिंगल पण उडवणार नाहीत. जर तुम्ही एखाद्या वेळेस कोणत्या व्यक्तीला सांगितलं तर ते समोर तुमच्यासमोर रडतील पण मागं हसतील. त्याच्यापेक्षा इतर व्यक्तींना आपल्या मनातील दुःख, आपल्या वेदना, त्रास सांगण्यापेक्षा प्रत्यक्ष स्वामी माऊलीला सांगा. आता बघा, स्वामी माऊली आपली ब्रह्मांड नायक आहेत, त्यांना आपलं दुःख त्रास सांगायची काहीही गरज नाही, त्यांना सर्व काही समजतं. फक्त आपण स्वामी महाराजांसमोर बसलात आणि समजा नकळत तुमच्या डोळ्यातून जर अश्रू आले तर समजून जावा की स्वामींनी तुमच्या मनातील सर्व काही ओळखलं आहे आणि स्वामी तुमची नक्कीच साथ देतील आणि त्या त्रासातून तुम्हाला बाहेर काढतील. तुम्ही सर्व काही तुमच्या मनातील जे काही दुःख, यातना आहे, संकट आहेत ते सर्व काही स्वामी माऊलीसमोर बसून स्वामी माऊलीला सांगा. बघा, काही क्षणातच, हळूहळू का होईना किंवा काही क्षणातच स्वामी महाराज तुमचे सर्व काही दुःख दूर करतील आणि तुमच्या जीवनात आनंदच आनंद भरतील. सर्व काही आपण स्वामी महाराजांना सांगितलं तर आपलं मन एकदम मोकळं होऊन जातं. आपल्या मनातील जे काही विचार ते सर्व काही नाहीसे होऊन जातात आणि आपलं डोकं, मन, आपला जो काही मानसिक त्रास आहे तर तो नाहीसा होतो. बघा, इतर लोकांकडे लक्ष देण्यापेक्षा लोक काय म्हणतील, लोक काय बोलतात, लोक आपल्याशी कसं वागतात, लोक आपण इतकं चांगलं वागूनही लोकांना आपल्यात वाईटपणाच का दिसतो, लोकांना आपण कितीही आपलंसं केलं तर ते लांब का होतात, हा विचार करण्यापेक्षा तुम्ही फक्त स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. बघा, स्वामी महाराजांच्या नामस्मरणात इतकी ताकद आहे की आपल्या मनातील वाईट विचार, मानसिक त्रास सर्व काही निघून जातो. फक्त तुम्ही स्वामी महाराजांचं नामस्मरणात इतकं दंगून जावा, इतकं हे होऊन जावं की तुम्हाला कोणाचाच विचार येणार नाही की हा आपल्याशी का असा का वागला, तो आपल्याशी तसा का वागला. हा कसलाही विचार तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये स्वामी महाराज येऊ देत नाहीत. फक्त स्वामी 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 इतकंच आपल्या जीवनात अर्थ राहतो. बघा, आपल्या आपल्या सर्व फॅमिलीसोबत, आपल्या सर्व घराबारासोबत, आपल्या लहान मुलांसोबत, सर्वांसोबत आपण मिळून मिसळून राहत असतो. पण त्याचबरोबर स्वामी महाराजांसोबत जो काही आपण एखादा तास त्यांचा जप करतो, त्यांची सेवा करतो, तर तो मौल्यवान क्षण हा वेगळाच असतो. तर तो आपल्याला स्वामी माऊलींसोबत थोडा वेळ का होईना आपण ही स्वामी महाराजांसोबत बसून आपल्या मनातील सर्व काही इच्छा स्वामी महाराजांना सांगा. आणि तुम्हाला काय करायचं आहे, सर्व या मानसिक त्रासातून सर्व काही बाहेर निघून जाण्यासाठी तुमच्या मनातील जे काही बाहेरील विचार आहेत, सतत तुमच्या मनात वेगळे, तर तुम्हाला दररोज सकाळी संध्याकाळी स्वामींचा हा एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र कोणता आहे बघा. सर्व काही या त्रासातून, मानसिक त्रासातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला फक्त एकांत जागेत एकटं बसून फक्त एकच नाव मुखात घ्यायचं आहे, ते म्हणजे स्वामी स्वामी स्वामी. हा स्वामी हा शब्द खूप मौल्यवान आहे. बघा, फक्त हा पूर्ण आपल्या हृदयातून, आपल्या काळजातून हा स्वामी शब्द निघतो आणि या स्वामी शब्दात इतकी ताकद आहे की तुमच्या मनातील, डोक्यातील जे काही निगेटिव्ह विचार आहेत तर ते नाहीसे होऊन तुमच्या मनात एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते, एक चांगली ऊर्जा तुमच्या मनात निर्माण होते. तर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या किंवा संध्याकाळी झोपण्याच्या पूर्वी तुम्हाला फक्त स्वामी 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 हा शब्द, दोन शब्दाचाच हा स्वामी नाम तुम्हाला मुखात घ्यायचा आहे. एकदम आतुरतेने स्वामीला तुम्हाला हाक मारायची आहे. बघा, तुमचे सर्व काही प्रॉब्लेम एका झटक्यात नाहीसे होतात फक्त या स्वामी नामाने. इतकी ताकद या स्वामी नामामध्ये आहे. सर्व काही तुमचा मानसिक त्रास, तुमच्या डोक्यातील वाईट विचार, जे काही तुम्हाला ज्या व्यक्तीमुळे त्रास होतो तर ते सर्व काही नाहीसे होऊन तुमचं मन एकदम मोकळं होतं. तर ज्यावेळेस तुम्ही कधी संकटात असाल, मानसिक त्रासात असाल, तर फक्त तुम्हाला हे स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. फक्त स्वामी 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 असं तुम्हाला एकदम आतुरतेने स्वामी महाराजांना आपल्या हाक मारायची आहे. आणि बघा चमत्कार काय होतो ते.
कोणी तुमच्याशी कसंही वागू आणि कसंही वागू, तुम्ही कोणाकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. फक्त आपलं काम, आपले स्वामी आणि आपलं नामस्मरण आणि आपली स्वामींची सेवा आणि आपलं सर्व काही घरातील एवढंच आपण आपल्यात लक्ष ठेवायचं. इतर गोष्टींकडे तुम्ही लक्षच द्यायचं नाही. बघा, ज्यावेळेस तुम्ही स्वामीनामात गुंतलं जातात त्यावेळेस तुम्हाला इतर काय बोलतील काय नाही याचा विचारच राहत नाही. फक्त स्वामींचं नामस्मरण एवढंच आपल्या डोक्यात राहत असतं. तर हे सर्व काही वाईट विचार करण्यापेक्षा, इतर वाईट लोकांचा विचार करण्यापेक्षा तुम्ही जर स्वामींचं नामस्मरण मुखात घेतलं तर तुम्हाला इतर लोकांचे विचारसुद्धा डोक्यात येत नाहीत. ते कसे आहेत, ते कसे वागतात, ते काय करतात आपल्याशी, यांचा अजिबात विचार तुम्हाला येणार नाही. फक्त स्वामीच तुम्हाला समोर दिसतील. वाईट परिस्थिती असो, चांगली परिस्थिती असो, दुःखाचे दिवस असो, सुखाचे दिवस असो, फक्त स्वामी स्वामी आणि स्वामी हेच आपल्याला दिसणार आहेत. तर अशी ही आजची स्वामींची सेवा आहे. आवडली असेल नक्की लाईक, शेअर आणि छान अशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करून आपल्या चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.